Kavita Marathi मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि मंथ एंड एन्जॉय करत असाल, कारण की आता बस दोन दिवस उरलेले आहेत आणि मग नवीन वर्ष सुरू होणार. आणि सगळ्याच यांच्या डोक्यात असेल ना की आपण मागच्या वर्षी काय काय केलं, काय चुकलं, काय बरोबर आहे, काय अचीव केलं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हीही करतच असाल ना. वर्ष खूप छान गेलं हे तर नक्कीच. खूप ठिकाणी फिरलो, खूप नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर केल्या ज्या कधी ऐकल्याही नव्हत्या अशा ठिकाणी गेलो, ॲडव्हेंचर केलं. तर वर्ष तर खूप छान गेलेलंच होतं माझं. आणि आता आहे आजचा शनिवार आणि आज एक मैत्रीण येणार आहे. इथल्या इथे जवळ बघायला गेलं तर दहा ते वीस मिनटाच्या अंतरावर तिचं घर आहे, पण कधी भेटणंच होत नाही. आणि मग तिने म्हटलं की चल मी आज येतेच भेटायला. मी म्हटलं नक्कीच ये. असं समोरून कोणी म्हटलं की अजून छान वाटतं आपल्याला. तरी खूप दिवसापासून आम्ही एकमेकींना बोलवतोय, पण कधी काही झालं झालंच झालं नाही, जाणंच झालं नाही. आज येते ती आणि गार्गीला ती भेटली नाही आहे अजून कधी. तर youtuber आहे, चला भेटूया आपण आम्ही दोघी. आणि कोणी पहिल्यांदा आपल्या घरी येत असेल तर आपले डोळे तिकडेच असतात ना, ती आलेत की नाही, आलेत की नाही. तर तीही गेटवर एंट्री वगैरे झाली आहे, म्हणून मी बाहेर बसली आहे की ती येईल तर मला दिसेल म्हणून. असं होतं ना, कुठलेही पाहुणे असो, लहानपणी पण आम्ही असं गल्लीच्या बाहेर जाऊन उभं राहायचो, आले का आले का बघायला. आणि आताही मला सवय आहे, असं कोणी जरी येत असेल ना तर मी अशी खिडकीत बसते, कामं जर आटोपले असेल माझे सगळेच, आणि वाट बघत बसते आले की नाही म्हणून. आणि हिवाळा आहे आणि मस्त ऊन पडलंय, कडक कडक ऊन आहे चांगलं. तर मी तुम्हाला जे म्हणत होते की एक मैत्रीण येणार आहे, मैत्रीण येणार आली आहे, भरपूर वेळ झाला, खूप साऱ्या गप्पा झाल्यात आणि अजून सुरू आहे. तर ही बघा, ही आहे प्रियंका आणि म्हटल्याप्रमाणे इथे जवळ राहते आणि तिने स्वतःहून म्हटलं की कविता मी येतेच म्हणून, तर ही खूप बरी वाटली मला गोष्ट.
हॅलो.
अरे
दादा मला ते हे नाही केलं होते. दादा मला तुम्ही सांग ना.
मी सांगते दादाला, सांगते दादाला, दादाचा लहानपणीचा मित्र भेटलाय.
हो.
तुम्ही सांग ना दादाला.
ओके एक मिनिट थांब थांब.
दिसते का मी? मस्त वाटलं आणि एवढ्या दिवसाची मैत्री आधी आमची आणि खूप वर्षांनी आम्ही भेटलो, खूप छान वाटतंय. आणि कुणीतरी अं, असं म्हणजे तू ये नाही तर मी येते असं करण्यापेक्षा चला मी पाऊल टाकलं आहे.
बेस्ट आहे ते, बेस्ट आहे.
पण याच्या आधी आम्ही मी माझी सासू येऊन गेलेलो, म्हणजे खूप वर्ष झाले त्याला.
हा हो हो त्याला खूप खूप वेळ झाला त्याला.
आणि आता हिची वाट बघणार आहे. आता बघू ही तुम्हाला सगळ्यांना माझ्या घरी कधी घेऊन येते.
भेटू भेट लवकर. नाही नाही नक्की भेटू. आणि हिचं पण एक चॅनल आहे, तर हिचं ना खरं म्हणजे लॉकडाऊनमध्ये हिने चॅनल सुरू केलं होतं, तर ते यायचं. मी म्हटलं अरे ही तर ही प्रियंका आहे. आणि मग ही असे क्राफ्ट टाकायची ना, क्राफ्ट टाकायची.
क्राफ्ट, आर्ट क्राफ्ट मी करत होती.
तर मी स्वतः हिला सांगितलेलं, म्हटलं तू व्लॉगिंग सुरू कर बघ तुला मस्त वाटेल. आणि तर ती मला बोलली की तू कर. मी म्हटलं बघ मला काय जमायचं नाही ते व्लॉगिंग, म्हटलं तू कर, कारण की तू ऑलरेडी हे करतेस तर तू करशील म्हणून. आणि आता ती व्लॉगिंग पण करते, क्राफ्टिंग पण आहे, ट्युशन्स पण घेते, मल्टीटास्कर आहे, तर सगळं करते मस्त मस्त <laughs> असं आहे.
तर.
तर तिच्यासाठी मी खास असं मेयो सँडविच बनवलेलं होतं, कारण की मुलगा पण होता सोबत आणि असे छान असे ढोकळे बनवलेले होते, त्याला मस्त खूप साऱ्या पद्धतीने फ्राय केलेले होते. तर म्हटलं काहीतरी छान बनवावं म्हणून मी हा आजचा बेत ठरवलेला होता आणि दोघांनाही खूप जास्त आवडला, कारण की मुलांना हे असं सँडविच वगैरे जास्त आवडतं म्हणून खास त्याच्यासाठी होतं. तर सगळ्या गप्पा गोष्टी सगळ्या झाल्या, खाऊन पिऊन पण झालं. तुम्हाला कसा वाटला नाश्ता आमचा? <laughs> मी कदाचित दाखवलाच नाही, लिपस्टिक पण गेली आणि मी दा मी पण शूट नाही केला नाश्ता ना, मी काय नाही असं ढोकळे बनवलेले आणि काय बनवलेलं गं मी, <laughs> mayo sandwich mayo sandwich mayo sandwich बनवलेलं.
खाऊन पिऊन झालं, लिपस्टिक पण गेली. <laughs> हा, sandwich sandwich.
तर कसा वाटला तुम्हाला नाश्ता?
आणि खूप छान वाटला नाश्ता तर बेस्टच होता आणि घरी येऊन पण खूप छान वाटलं आणि एकदम गप्पा, खूप गप्पा मारल्या मी शाळेत.
खूप खूप गप्पा मारल्या. ती आता तिला पाच वाजता जायचंय, कट टू कट पाचला पाच मिनिटं
हा, आता स्टुडंट येतील, येऊन बसतील पण.
बसतील तिचे.
आता मी गाडीवरनं पटकन जाणार आणि अं,
ओके, तर हिचं पण एक चॅनल आहे प्रियंका पॅशन म्हणून, तर त्यालाही नक्की सबस्क्राईब करा. तिथेही व्लॉग्स असतात, रेसिपीज असतात, आपलं नॉर्मल रुटीन जसं असतं त्याचप्रमाणे असतं. आणि सुरुवात आहे सगळ्यांची, तर हेल्प सगळ्यांची लागणारच आहे, त्यामुळे नक्की हेल्प करा. Please subscribe to both our channel, please please. तर चला, खूप वेळ झाला, आता तिला निघायचं आहे.
चला चला निघते.
मुलं अजून निघायचं काय नाव घेत नाही आहे. अरे येणार आहेस की नाही?
यश, यश काकींच्या ब्लॉग मध्ये ये.
यश बोलतो पाच मिनिटाने जाऊ, पाच मिनिटाने जाऊया, पाच मिनिटाने जाऊया.
यश काकींच्या ब्लॉग मध्ये
तुझा पॅन्ट दाखवणार मी आता.
मी नाही ते मामा. अरे हे बघ.
ठेवलाय पॅन्टवर आणि आता बोलतो मी असा कसा जाऊ. अरे याच्यापेक्षा बत्तर बत्तर असते रे ह्याला.
काय केलंय बघ, हे दाखव, हे सगळं काय केलंय.
अरे हा हसवत होता मला, चुकून निघाला चाय.
मी हसत, मी नॉर्मल आता
हा हे फालतू ही आमचा तर करतोच.
मला चहा पित होतो आणि हा <laughs>
हसायला येत नाही.
हे ब- लहानपणीचे फ्रेंड आता जे एकदम चेहरे वगैरे सगळं बदललंय.
पूर्ण वाटतच नाही हे ते लोक आहेत ते.
हं. आणि एक नाही का पडलेले एक वेळी का नाही का स्कूलमध्ये पडला.
धक्का मुक्का मारून सगळं झालेलं आहे
हा, खूप झालंय. आणि मार पण खाल्ले असेल ना स्कूलमध्ये लहानपणी एकदम, आठवतंय की नाही?
भरपूर. तुम्हाला काय आठवतं का? हा मी बस सेम. आठवतं का काय लहानपणीचं तुमचं? मदर मेरी शाळेचं काय आठवतं का
थोडाफार माझं मदरपेक्षा ऑलवेज रिमेंबर.
तुला? अरे पण ती त्या हा होता तोपर्यंतची, हा होता तोपर्यंतची.
यशला तुला आठवतंय का यश? त्याला एकच खूण आठवते, सांग ती पडलेला आणि याचा धक्का लागलेला अजूनच.
साकटला त्याला मी खाली.
हा.
हम्म आणि तू धक्का मारलेलास ना?
म्हणजे त्याला सायलेन्सर भाजलेला आणि त्याच ह्याच्यावर तो पडलेला, तर अजून ते एकदम हे झालेलं.
पडलेला लागलेला, राईट राईट. हा चला गार्गी, दादासोबत बोल.
गार्गी,
मोबाईल दे, चल खूप झालं.
गार्गीचं म्हणणं आहे हळू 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 जरा प्रेमाने.
गार्गी, ठीक आहे, राहण्यासाठी भेटूया. बाय, राहण्यासाठी भेटूया आपण.
चला चला निघाला.
चल बाय, काकीला टाटा कर, bye Bye.
<laughs> Bye bye bye. काय झालं दादा? यश दादा नाही गेला पाहिजे?
येते हा मी. मी नेक्स्ट टाइम जास्त वेळ सकाळपासून बसूया आपण हा नेक्स्ट टाइम.
हां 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 चालेल.
चल बाय गार्गी.
गार्गी फुगली आहे की यश दादा नाही गेला पाहिजे.
बाय गार्गी.
रडते कसाला?
हे चॉकलेट खा, चॉकलेट डेअरी मिल्क
बापरे.
घेऊन जा तिला, घेऊन जा.
खा.
घेऊन जा.
घेऊन जाऊया.
घेऊन जा.
जा तसंच.
मम्मीच्या
बाय.
मम्मीला पण सोडू वाटत नाही बघ.
यश दादाला नाही जायला पाहिजे.
मी घेऊन येते त्याला.
यश दादा, तुझं चुकलं, तुला नाही जायला पाहिजे हे ना गार्गी?
ट्युशन संपल्या संपल्या घेऊन येते हा ट्युशन.
जा ना त्याच्या घरी जा जा जा.
गप ना वेद्या.
नाही, ट्युशन संपल्या संपल्या घेऊन येते.
तो नाचेल रात्रभर, झोपणार नाही तो.
तिला सांग ना ट्युशन संपल्यावर आणते.
मग काय, झोपणार नाही.
ट्युशन संपल्यावर ट्युशन संपल्यावर मी सोडते हा तुला.
आपण पण जाऊया एक दिवस दादाच्या घरी.
येणार ना आमच्याकडे? लवकर लवकर या.
हा, जाऊ आपण, आपण जाऊया जाऊया. आलं काय?
आली का? हा चल.
बाय बाय बाय. मस्त मस्त, बरं वाटलं आलीस ते.
बाय.
आता मी तुझी वाट बघणार.
चल चल, अरे नक्की. बाय बाय. चल यश, बाय. हां.
दूर नाही.
आणि या सुट्ट्यांमध्ये ना गार्गी एक नवीन गोष्ट शिकली, ती म्हणजे अशा चपात्या लाटणे. आणि मस्त गोल चपात्या लाटते हे तर मलासुद्धा माहीत नव्हतं, पण ती म्हणते की मी मोबाईलमध्ये बघितलं मम्मी माझी चपाती गोलच येणार. त्यासाठी तिने मस्त ग्लासचा कटर वगैरे घेतलेला होता, पण तिची बघायला गेली तर अशीसुद्धा चपाती छान गोल येते. तर हे खूप बरं वाटलं मला. आणि आता बस रोज आमचं रुटीन सुरू असतं की बस गोळे द्यायचे, ती रोज अशा छोट्या छोट्या चपात्या बनवते आणि अशा छोट्या छोट्या चपात्या खाते. कोणी कोणाला असं म्हणजे आपल्याला बघा आपण म्हणायचो की असं छोट्या छोट्या चपात्या खाल्ल्या की त्यांच्या लग्नामध्ये पाणी येतं किंवा अजून काहीतरी होतं, असं खूपसं ऐकलेलं आहे. तुमच्याही घरी असं ऐकण्यात आलं आहे का कधी? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही तिची चपाती छान भाजून तयार झालेल्या. त्यानंतर रात्री मी मस्त आज साखरचे पराठे बनवलेले होते, खूप दिवसाची इच्छा होती आणि यावेळेस गार्गीने बनवल्या होत्या त्या छोट्या छोट्या पुऱ्या. चपात्या खाऊन कंटाळली मॅडम, तर बोलते पुरी बनव, म्हटलं ओके पुरी बनवूया. तर असं मस्त आजचा बेत सुरू आहे आमचा. तर मैत्रिणी आली तेव्हा मैत्रीण आली तेव्हा तिच्यासाठी हा खास छान असा मेनू मस्त वाटला आणि मैत्रिणींना भेटून खरंच खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं, खूप गप्पा केल्या. अजून आम्ही जवळजवळ पाच ते सहा जणी होतो, पण आता काही सगळ्यांचं सगळं भेटणं होत नाही, पण खूप छान वाटलं इतक्या दिवसाने भेटून. आणि खरंच मैत्रिणींसोबत ना गेट टुगेदर असलंच पाहिजे, ज्या जुन्या मैत्रिणी आहे ना त्यांच्यासोबत असलं पाहिजे. काही कितीतरी गोष्टी बाहेर निघतात, कितीतरी गोष्टी नव्याने आपल्याला कळतात आणि खूप छान वाटलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.